गर्वाे वागु भला मानसा गर्वाणने वागु नको भनसा को भला मानसा, कोन दिवस ैल कसाहि भरसावस यैल कसाहि भरसा गर्वाणने वागु नको भनसा गर्वाणने वागु नको भनसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा कोण दिवस येईल कसा नाही भरवसा शेतीवाडी बैलगाडी आहे कोणाची स्वतःच्या देहावर फौज यमाची स्वतःच्या देहावर फौज यमाची शेतीवाडी बैलगाडी आहे कोणा स्वतःच्या देहावर फौज यमाची स्वतःच्या देहावर फौज यमाची गरवाने वागू को भला माणसा गरवाने वागू नको भला माणसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा तीन साड़े तीन तुझी तीन लाखाची साडे तीन हात जागा ठेवली हकाची धन दौलत तुझी तीन लाखाची साडेतीन हात जागा ठेवली हकाची साडेतीन हात जागा ठेवली हकाची गरवाने वागू नको भला मान गरवाने वागू नको भला माणसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा तू का म्हणे भले गेले उडून सद्गुरु वाचून मार्ग पहा शोधून तू का भले भले गेले उडून सद्गुरु वाचूनी मार्ग पाहा शोधून सद्गुरु वाचूनी मार्ग पाहा शोधून गरवाने वागू नको भला माणसा गरवाने वागू नको भला माणसा कोण दिवस येईल कसा नाही भरवसा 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 धन्यवाद